संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे शहापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बांधावर, जाणून घेतल्या शेतकऱ्यांच्या व्यथा. आज भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी शहापूर तालुक्याचा दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी अवकाळी पावसामुळे शहापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतीचे प्रचंड प्रमाणात झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत शहापूर तालुक्याचे तहसीलदार परमेश्वर कासोळे हे स्वतः उपस्थित होते. खासदार बाळ्यामामांनी त्वरित तहसीलदारांना पंचनामे करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत कशी होईल यासाठी शासन स्तरावर कारवाई करून नुकसान भरपाई देण्यासाठी सूचना केल्या. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षा विद्याताई वेखंडे, तालुकाध्यक्ष नंदकुमार मोगरे, ठाणे जिल्हा समन्वयक संतोष शिंदे, सामाजिक न्यायाचे अविनाशजी थोरात, युवक अध्यक्ष अविनाश सावळे, रंजिता दुपारे आदींसह मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते हे उपस्थित होते. संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर, शहापूर.
साहेब, आज अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आज आपण शेतकऱ्यांच्या बांधावर आलेले आहेत, आपण पाहणीही केली, काय सांगले पूर्ण?
नाही, अवकाळी पावसामुळे आपण पाहिलं असेल शहापुरातील जवळजवळ 75 ते 80% शेतीचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. अवकाळी पावसामुळं बऱ्याच जणांनी शेती कापली होती किंवा ती पाऊस हवा आल्यामुळं खाली पडली गेली आणि त्याच्यामुळं संपूर्ण भात हे नष्ट झालेलं आहे आणि खूप मोठं नुकसान झालेलं आहे. याविषयी त्यांचे तहसीलदार साहेब आहेत, त्यांचे सगळे अधिकारी पाहणी देखील केली त्यांनी आणि आढावा देखील घेतला आहे. लवकरात लवकर जास्तीत जास्त नुकसान भरपाई कशी शेतकऱ्यांना मिळेल याबाबतीत ते देखील खूप पॉझिटिव्ह आहे. आणि म्हणूनच आज इथं आम्ही जे जो आढावा घेतला याबाबतचा, तो खूप वाईट परिस्थिती या शहापूरच्या शेतकऱ्यांची.